नमस्कार सोलापूर. मागील काही दिवसापासून सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव तसेच किल्लाबाग परिसरात कावळा, घार, बदक यांचा मृत्यू झालेला होता. या अनैसर्गिक मृत्यूचे कारण हे बर्ड फ्लू असल्याचे स्पष्ट झाले असून भोपाळ येथील High Security Animal Disease Laboratory या प्रयोगशाळाकडून अहवाल प्राप्त झाला आहे. भविष्यात बर्ड फ्लूचा प्रसार इतरत्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना सांगण्यात आल्या आहेत. भविष्यात बर्ड फ्लूचा प्रसार इतरत्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना अंमलात आणण्यात आली आहे. त्यानुसार छत्रपती संभाजी महाराज तलाव परिसर व किल्लाबाग परिसर येथे सर्वेक्षण करून 10 किलोमीटर क्षेत्रातील सतर्क भाग म्हणून घोषित करण्यात आला आहे. बाधित क्षेत्राच्या ठिकाणी नागरिकांच्या हालचाली व इतर पक्षी व प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध करण्यात आले आहे.
शहरातील दोन्ही बाधित परिसराची 2% सोडियम हायपोक्लोराईड किंवा पोटॅशियम परमँगनेट यांचा वापर करून निर्जंतुकीकरण करण्यात येणार असून या मोहिमेला सुरुवात झाली आहे. प्रभावित क्षेत्राच्या 10 किलोमीटर परिसरातील पक्ष्यांचे सर्वेक्षण करून त्यांचे नमुने तपासण्यासाठी पाठवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांना आवश्यकतेनुसार महापालिका आरोग्य विभाग, पोलीस विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, वन विभाग, जलसंपदा विभाग व परिवहन विभाग यांना आवश्यक म्हणून मनुष्यबळ व यंत्रसामग्री पुरवठा करण्याबाबत सांगण्यात आले आहे. दोन्ही तलाव परिसरातील 0 ते 1 किलोमीटर त्रिज्येच्या बाधित क्षेत्रात व 0 ते 10 किलोमीटर त्रिज्येच्या सर्वेक्षण क्षेत्रात कारवाई करण्यास सांगण्यात आले आहे. तसेच पशुसंवर्धन विभागाने आजारी पक्ष्यांचे नमुने व मृत पक्षी तत्काळ तपासणीसाठी पाठवावेत, त्याचा अहवाल प्राप्त करून घ्यावा, असेही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सांगण्यात आले आहे. मृत पक्ष्यांची विल्हेवाट शास्त्रोक्त पद्धतीने लावण्यासाठी किमान 3 फूट खोल खड्डा करून त्यामध्ये चुना पावडर व पक्षी पुरण्याची प्रक्रिया पूर्वपरवानगीने करण्यात यावी. या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस बंदोबस्त पुरवण्याचा आदेश नमूद करण्यात आला आहे.